तर मित्रांनो, आधारच्या ऑफिशियल वेबसाईटवर जे आहे ते सध्या सर्व्हर इश्यू सुरू आहे आणि OTP टाकूनसुद्धा तुमचं बँक सीडिंग त्या ठिकाणी दाखवलं जात नाही. तर एक नवीन वेबसाईट आलेली आहे, तर त्या वेबसाईटवर कसं चेक करायचं तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे की इनॅक्टिव्ह आहे आणि तुमची कोणती बँक त्या ठिकाणी आधार सीडिंग आहे. त्याचप्रमाणे जर तुमचा आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर तुम्हाला माहीत नसेल तर तो एका क्लिकमध्ये कसा माहीत करून घ्यायचा, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तर सर्वात आधी तुम्हाला गुगलमध्ये जायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे NPCI. तर मित्रांनो, NPCI search केल्यानंतर पहिल्या नंबरची वेबसाईट या ठिकाणी तुम्हाला दिसून येणार आहे. तर तुम्हाला आधीच सांगून देतो, या ठिकाणी आधार सीडिंग होणार नाही, फक्त तुम्हाला स्टेटस चेक करायचं आहे, कारण आधारची वेबसाईट ही लोडिंगमध्ये चालत असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी फक्त सीडिंग स्टेटस चेक करायचं आहे. तर या ठिकाणी कन्झ्युमरचं ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. जर कन्झ्युमरचं ऑप्शन तुम्हाला समोर दिसलं नाही तर NPCI या टॅबवर तुम्ही क्लिक करा, म्हणजे लगेचच कन्झ्युमरचं ऑप्शन तुम्हाला खाली दिसून येईल. तर त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर कन्झ्युमरच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला भारत आधार सीडिंग या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगचं ऑप्शन तुम्हाला समोर दिसत आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचं स्वतः मोबाईलवरून तुमचं आधार कार्ड सीडिंग करू शकता, पण या ठिकाणी सध्या चारच बँकचं ऑप्शन दिलेलं आहे. जेव्हा आपण बाकीच्या बँकचं ऑप्शन येईल तेव्हा या टॉपिकवर व्हिडिओ नक्की येईल. तर आता आपल्याला फक्त आधार सीडिंग स्टेटस चेक करायचं आहे की कोणती बँक तुमच्या आधारला लिंक आहे. तर बाजूला तुम्हाला व्हाईट कलरचा ॲरो दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर मित्रांनो क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिसऱ्या नंबरचा ऑप्शन या ठिकाणी दिसून येईल, गेट आधार मॅप स्टेटस. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर या ठिकाणी सबमिट करायचा आहे. आधार नंबर आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी चेक स्टेटसवर क्लिक करायचं आहे. तर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर एक OTP येईल. OTP submit केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आधार नंबरला DBT seeding असलेलं बँक अकाउंट या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहे. आधार क्रमांक दिसत आहे, इनेबल फॉर DBT म्हणजे हे ॲक्टिव्ह आहे. त्याचप्रमाणे लास्ट अपडेट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे, ज्यावेळेस DBT seeding या बँकेला झाली होती आणि त्यानंतर खाली बँकेचं नाव तुम्हाला दिसत आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जर तुम्हाला आधारवर प्रॉब्लेम होत असेल लॉग इन करण्यासाठी तर या ठिकाणी तुम्ही लॉग इन करून तुमचं आधार कार्ड सीडिंग स्टेटस पाहू शकता.
तर मित्रांनो, आता आपण चेक करूया की तुमच्या आधार नंबरला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे की नाही. जर आहे तर त्याचे शेवटचे 3 अंक तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला गुगलमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे Aadhar seeding. Aadhar seeding search केल्यानंतर पहिल्या नंबरची वेबसाईट तुम्हाला दिसून येईल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्यावर मित्रांनो क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली जायचं आहे, चेक आधार व्हॅलिडिटी, तर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. यावर OTPची गरज नाही. आधार नंबर टाकल्यानंतर कॅप्चा कोड तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे. फिल केल्यानंतर तुम्हाला प्रोसीड बटनवर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आधार नंबर, त्याचप्रमाणे सर्वात खाली तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरचे 3 अंक दिसत आहे. तर हे 3 अंकावरून तुम्ही माहिती करून घेऊ शकता की तुमच्या घरातील कोणत्या मेंबरचा मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आधार साईटचा वापर न करता तुमचा आधार seeding चेक करू शकता आणि त्याचप्रमाणे तुम्ही जर मोबाईल नंबर विसरले असाल तर मोबाईल नंबरसुद्धा माहिती करून घेऊ शकता. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.